खेड शहरातील अलसफा वेल्फेअर फाऊंडेशन यांच्या वतीने जश्न ए ईद मिलादुन्नबी मुबारक याचे औचित्य साधून मदिना चौक येथे भव्य रक्तदान व दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये खेड शहरातील सर्वधर्मीय लोकांनी सहभागी होऊन मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. या कार्यक्रमाला माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी सुद्धा भेट देऊन या संस्थेने राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. अलसफा वेल्फेअर फाउंडेशनचे शमशुद्दीन खान, सरफराज पांगारकर यांच्यासह सर्व सदस्यांनी या शिबिरासाठी अत्यंत मेहनत घेतली. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गौस खतीब यांनी सुद्धा या शिबिराला भेट देऊन या संस्थेचे कौतुक केले. तसेच काँग्रेसचे पर्यावरण सेलचे जिल्हाध्यक्ष किरण तायडे यांनी या शिबिरामध्ये सहभागी होऊन येथे रक्तदान देखील केले. या शिबिरासाठी मुंबई येथील प्रोफेट या संस्थेचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिराला खेड शहरातील मुस्लिम व हिंदू धर्मियांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. दरम्यान शिबिरामध्ये अमान नामक एका अंध असलेल्या युवकाने रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होत रक्तदान करून समाजाला एक चांगला संदेश दिला आहे. अलसफा वेल्फेअर फाउंडेशनकडून विशेष कौतुक करण्यात आले असून त्याचा गौरवसुद्धा संस्थेच्या वतीने करण्यात आला.
ईद ए मिलादून नबी या निमित्ताने आमच्या अल सफा ट्रस्टने ब्लड डोनेशनचा भव्य असा कार्यक्रम इथं राबवलेला आहे. विशेष करून या कार्यक्रमाला मुस्लिम समाजातील तरुण तसेच महिला वर्ग आणि माझे हिंदू बांधवसुद्धा सहभागी झालेले आहेत. काही हिंदू बांधवांनीसुद्धा इथं ब्लड डोनेट केलेलं आहे. एक चांगला उपक्रम अल सफाच्या माध्यमातून ईद एल निमित्त झालेला आहे. अल सफा ही ट्रस्ट ह्या खेडची विविध कार्यक्रम नेहमी राबवत असते. चांगले उपक्रम ह्या लोकांनी राबवलेले आहे. गेल्या कोविडपासून अल सफाच्या माध्यमातून बरेच काही कामं ह्या शहरामध्ये झालेली आहेत. अशा ह्याच्यात आज ईद ए मिलादून नबीच्या निमित्ताने जो ब्लड डोनेशनचा कॅम्प लावलेला आहे, तो फक्त ब्लड डोनेशन नाही तर इतर ब्लड ग्रुप चेकिंगही आहे, तसंच डेंटलही कॅम्प त्यांनी लावलेला आहे. असं एक मेडिकल कॅम्प ह्या आपल्या खेडमध्ये अल सफाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भरवण्यात आलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्तपणे पाठिंबा भेटलेला आहे. विशेष म्हणजे महिला जे मुस्लिम आहेत त्यांनीसुद्धा इथं ब्लड डोनेट केलं आहे. आणि कौतुकास बात म्हणजे अशी की आमच्या मोहल्ल्यातील एक अमान नालबन म्हणून एक तरुण मुलगा आहे, तो अंध आहे. विशेष करून त्यांनी इथं ब्लड डोनेशन केलं आहे. त्याचं खरोखर कौतुक करू तेवढं कमी आहे. आणि असे तरुण म्हणजे जे अंध आहेत ते सुद्धा ह्या ब्लड डोनेशनच्या कॅम्पला आलेले आहेत. कारण आमच्या प्रेषित जे मोहम्मद सल्लल्लाहु वसल्लम आहेत त्यांची शिकवणच आहे पीस, शांतता.
आणि आम्हाला जे शिकवण आहे त्या शिकवण्याच्या आधारे आम्ही चाललेलो आहोत. तेव्हा नक्कीच या खेडमध्ये एक चांगलं वातावरण, हिंदू मुस्लिम ऐक्याचं वातावरण राहील एवढीच अपेक्षा ठेवतो आणि थांबतो.